नमस्कार, आम्ही आमच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये नवनवीन रिअल प्रॉडक्ट्स व्हिडिओ घरगुती उपकरणांचे घेऊन येत असतो आणि आजचा व्हिडिओ आहे व्होल्टास BMR रेफ्रिजरेटरचा. BMR याचा अर्थ बॉटम माउंट रेफ्रिजरेटर, ज्याचा रेफ्रिजरेटर सेक्शन किंवा फ्रीजर सेक्शन हा बॉटमला म्हणजे तळाला असतो. याचा जो कूलर विभाग आहे हा 233 लिटर क्षमतेमध्ये येतो आणि याचा फ्रीजर विभाग जर पाहिला तर 90 लिटरमध्ये क्षमतेमध्ये येतो आहे. 2 स्टार रेटिंग आहे आणि ब्रश स्टील कलरमध्ये हा अवेलेबल आहे, म्हणजे मॅट कलर टाईप फ्रीज दिसतो. हा जो आपला फ्रीज आहे हा इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीवर काम करतो, म्हणजे हा घरातल्या इन्व्हर्टरवर देखील चालतो. याला आवाज फार कमी असतो आणि वीज बिल खूप कमी येतं, म्हणजे हा 2 स्टार रेटिंगमध्ये येतो. कंपनीने या फ्रीजसाठी 12 वर्ष कॉम्प्रेसर वॉरंटी दिली आहे आणि 2 वर्ष संपूर्ण वॉरंटी दिली आहे. आता आपण कूलर सेक्शन पाहत आहे, जो कूलर सेक्शनमध्ये आपण नेहमीच्या भाज्या किंवा रोजचे अन्नपदार्थ ज्याचं टेम्परेचर 0च्या वरती ठेवलं जातं. या फ्रीजच्या कूलर विभागात एका वेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे, ते म्हणजे dual cooling technology. Dual cooling तंत्रज्ञान म्हणजे काय, तर फ्रीजरसाठी वेगळी कॉईल आणि कूलरसाठी वेगळी कॉईल वापरली जाते. त्याच्यामुळे जर समजा फ्रीजरला आपण नॉनव्हेज पदार्थ ठेवलेले असतील आणि कूलरमध्ये जर व्हेज पदार्थ ठेवले असेल तर दोघांचाही स्मेल एकमेकामध्ये मिक्स होत नाही. फळभाज्या किंवा अन्नपदार्थ ताजे राहण्यासाठी यामध्ये ब्लू लाईट आणि मॉइश्चर कंट्रोल तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. हे साईडचे बॉटल रॅक जर आपण पाहत असाल तर यामध्ये 2 लिटरहून मोठ्या बॉटल्स पण सहजपणे राहू शकतात. आता आपण फ्रीजर विभागाकडे वळूया. हा 90 लिटरचा फ्रीजर विभाग आहे आणि यामध्ये 3 वेगवेगळे बॉक्स दिलेले आहेत. संपूर्ण फ्रीजकडचा लुक पहा, आकाराने बराच मोठा आणि मोठ्या फॅमिलीसाठी अगदी योग्य असा फ्रीज. या सर्वांग सुंदर बहुपयोगी फ्रीजसाठी एक ऑफर मालवण येथे RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये चालू आहे की आपल्या जुन्या फ्रीजला एक्सचेंज पण करता येईल. जुना फ्रीज आपल्या कोणत्याही स्थितीतली कोणत्याही कंपनीचा असू दे, आपण बदलून तो Voltas Beko रेफ्रिजरेटर घेऊ शकता. तो देखील सुलभ हप्त्यात घेता येईल. आमचा कॉन्टॅक्ट नंबर इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो पण आपण चेक करू शकता.
आणखी एक गोष्ट यामध्ये सांगायची राहून गेली की याचा जो बॅक साईड आहे ती अगदी प्लेन आहे, म्हणजे कुठेही आपल्याला जाळी वगैरे दिसणार नाही आणि अगदी बनवलेला सुरेख आणि सुंदर आपल्या किचनची शोभा वाढवणारा असा फ्रीज, 2 स्टार रेटिंगमध्ये, इन्व्हर्टर टेक्नॉलॉजी आणि खूप कमी नॉईज असलेला रेफ्रिजरेटर नक्कीच आपण खरेदी करायला पाहिजे. या फ्रीजची MRP साधारण 42,000 आहे आणि मार्केटमध्ये आपल्याला हा 36 ते 37 हजारपर्यंत मिळू शकतो. यावर एक्सचेंज ऑफर आणि फायनान्सची सुविधा देखील उपलब्ध आहे. आमच्या RK इलेक्ट्रॉनिक्समधल्या शॉपमध्ये हा फ्रीज डेमोसाठी उपलब्ध आहे. मित्र, मराठीमध्ये नवनवीन रिअल प्रॉडक्ट व्हिडिओ आणण्याचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. काही जर गोष्टी राहून जात असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, ज्यायोगे आम्ही पुढील व्हिडिओजमध्ये त्या गोष्टी ॲड करण्याचा किंवा सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. आपले कमेंट्स आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि आमचा यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.